लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लक्ष घालायला सुरुवात केली अशात येत्या काळात ठाकरेंची ताकद पुन्हा दिसणार असल्याचा इशारा आदित्य ठाकरेंनी दिला नेमकं काय म्हणाले ते बघूया समोर चॅलेंज चॅलेंज स्वीकारण्यासारखे लोक पाहिजेत मी त्यांना गेले दोन वर्ष सांगतो की स्वतःच्या पदाचा राजीनामा आता का निवडणुका जवळ आल्या दोन वर्षाचं त्यांनी दिलं असतं तर कुठेतरी मजा आली असती महाराष्ट्राने देखील पाहिलं असतं ठरवता आलं असतं पण असं आपण पाहताय की ना उद्योग खात्यावर चर्चा करण्यासाठी चॅलेंज शिकरलं आहे ना काहीच आता महानगरपालिका पण निवडणुका दोन अडीच वर्ष घेतल्या नाही खूप मोठ्या संख्येत लोकांनी स्थानिक नागरिकांनी प्रतिसाद दाखवला एक वेगळा उत्साह दिसत होता आणि हे स्पष्ट आहे की इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती यांच्याच मागे लोकांचा आशीर्वाद आहे त्यांच्या सोबत आहे ठाण्यात म्हणजे तर विचारे साहेब ते परिवर्तन नाही पण जे इतर खालचं जे आहे ते नक्की परिवर्तन होईल देशात आणि महाराष्ट्रात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले मला वाटतं त्यांच बघितलं नाही मी पण काल आपण पाहिलं असेल जे घटनाबाहे मुख्यमंत्री तिथून पण लोक त्याच सभेतूनच पळून जात होते अक्षरशः पळून जात होते कारण आता सगळ्यांना माहिती आहे खोटं बोलण्याची ती सवय आहे त्यांना आणि रडण्याची सवय ही महाराष्ट्र सहन करून घेणार नाही महाराष्ट्र भूल थापांना बळी पडणार नाही आणि खोटं ऐकून घेणार नाही चॅलेंज चॅलेंज काय पण समोर सारखी लोक पाहिजेत मी त्यांना गेले दोन वर्ष सांगतो की स्वतःच्या पदाचा राजीनामा द्या आता काय निवडणुका जवळ आल्या दोन वर्षाचं त्यांनी दिलं असतं उटे था अपन पाता है कि है था। तर कुठेतरी मजा आली असती महाराष्ट्राने देखील पाहिलं असतं ठरवता आलं असतं पण असं आपण पाहताय की ना उद्योग खात्यावर चर्चा करण्यासाठी चॅलेंज स्वीकारलंय ना काहीच आता महानगरपालिका पण निवडणुका दोन अडीच वर्ष घेतल्या नाहीत मला वाटतं की आपण पाहिलं असेल प्रत्येक शिवसैनिक आज रस्त्यावर जे जोशात उतरलेला होता जल्लोष दिसत होता एक उत्साह दिसत होता जिद्द दिसत होती ताकद आहे ती आपल्याला पुन्हा एकदा ठाण्यात मतदानाच्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची दिसेल

ये तो देश का अपमान है महाराष्ट्र का अपमान करते जा रहे चैलेंज दिया स्वीकारेंगे नहीं।, नहीं दो साल जिसने नहीं स्वीकारा वो क्या स्वीकारेंगे मैंने तो ये भी चैलेंज दिया था आप ही के के सामने मीडिया के सामने मीडिया फॉक्सकॉन जो हमारे राज्य से कंपनी गुजरात भेजी गई उस पर भी बात करने आए मैं अकेले बैठूंगा वो पूरे अपने डिपार्टमेंट के साथ बैठे लेकिन वो भी चैलेंज स्वीकारने की उनमें हिम्मत नहीं ना ताकत है आने वाले हर चुनाव में जो है क्लस्टर को लेकर जो है चुनाव लड़ा जाता है लेकिन कहीं ना कहीं वो अभी भी पेंडिंग नजर आता है मुझे लगता है आपने देखा